नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर हा पण गुरुवारचाच व्हिडिओ आहे. तर बऱ्याच ताई विचारतात, तर ताई तुमचं गाव कोणतं? तर आमचं गाव आहे वडाळी भोई. वडाळी भोई आहे नाशिकजवळ, जिल्हा नाशिक आणि तालुका चांदवड आणि केदराई रोडला आमचं दुकान आहे. तर एकदम मेन बाजार तळामध्येच दुकान आहे. तर कोणी जरी केदराईला मातेला दर्शनासाठी येत असतील तर नक्की दुकान तिथून समोरच तुम्हाला दिसेल आणि आपल्या दुकानाला भेट द्या. तर असं बऱ्याच जणी विचारतात, म्हणून मी प्रत्येक वेळेस तेच सांगते व्हिडिओमध्ये की दुकान आपलं वडाळी भोईमध्ये आहे. तर आज आहे ना काही ताई विचारत होत्या, तर मशीन कोणत्या कंपनीची आहे, कुठली मशीन चांगली असते असं विचारत होत्या. तर आज गुरुवार असल्यामुळे ना आज बरीचशी दुकानामध्ये गर्दी पण होती आणि आज मशीनचं पण माहिती देते मी तुम्हाला. आणि त्याआधी मी तुम्हाला एक कोणी पाहुणा आला आहे आपल्या दुकानामध्ये ते दाखवते. एकदम छोटा छोटा आणि मस्त पाहुणा आला आहे, इतका छान ओरडतो आणि मस्त आवाज देत होता. मी खुर्चीवर बसलेलीच होते आणि उठून फक्त मी आहे ना दुकानामध्ये दिवा लावला आणि धूप वगैरे पेटवली. तर ते कधी बसलेला होता हा काही कळाला नाही. चिमणीचं पिल्लू येते, इतकं छोटं मस्त असा आवाज येत होता मला. मी ज्यावेळेस दिवा लावला आणि धूप पेटवून सगळ्या दुकानामध्ये धूप फिरवली, तिथं पण मशीनजवळ धूप पण फिरवायला आले, त्यावेळेस पण मला तो दिसला नाही. आणि सगळ्या दुकानामध्ये धूप फिरून झाल्यानंतर ठेवली आणि म्हटलं परत खुर्चीवर येऊन बसायचं होतं. तर बघा ते कसं मस्त खुर्चीला चिटकवून बसलं होतं मस्त. तर ब्लाऊज पडलेलं होतं अर्धा शिवायचं, तर ते सुद्धा असं तो उचलू देत नव्हतं, असं मस्त घट्ट पकडून बसलं होतं. शक्यतो त्याला आहे ना असं थंडी वाजली असेल, खूप असं असं थंड असं कुडकुडत होतं ते थंडीने. हे नाजूक पाखरू होतं, अचानक दुकानात आलं.
कळालंच नाही केव्हा आलं काय आलं. मग आम्ही त्याला त्याच्यावरनं उचलून घेतलं आणि असं कागदावर घेऊन असं बाजूला करत होतो. त्याने ना नेमकं कातर होती छोटी, कात्रीवर पाय दिला होता. मग आम्ही ते हळूवारपणे काढत होतो आणि त्यावर मग त्याला काउंटरवरच ठेवलं. मस्त असं चिव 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 करत होतं. त्याचा आवाज तुम्हाला ऐकवला असतं, पण इथं बाजारची गर्दी, गाड्यांची खूप गर्दी, त्याचा आवाज तुम्हाला येणार नाही. मग त्यामुळे तो आवाज पण नाही घेतला आहे मी त्याचा. इतकं छान मस्त ओरडत होता. तर आज चला गुरुवारचा बाजारचा दिवस होता, तर आज कटिंग झाले ब्लाऊज माझे, 5-6 ब्लाऊज कटिंग झाले, म्हणजे दिवसभराचे 5-6 ब्लाऊज होऊन जाता. आणि संध्याकाळ झाली आता, काय बरंचसं कस्टमर बाहेर गावून येतात ना, तर त्यांच्या साड्या पिको करायच्या होत्या. साड्या पण पिको करायला भरपूर वेळ लागतो आणि साड्या पिकोला कसं असतं, या मशीनवर जर बसलं तर बराचसा वेळ निघून जातो. आणि कधी कधी मग त्या शिलाईच्या मशीनवर बसणंच होत नाही. गुरुवारच्या दिवशी भरपूर साड्या असतात पिकोला, मग त्या पटकन काढून दिल्या की ह्या बाकीच्या साड्यांमध्ये आहे ना, तर त्या मिक्स होत नाही. आणि मग काय होतं, ज्या दिवशी ज्या साड्या टाकल्या ना त्या दुसऱ्या दिवशी माझ्या लक्षात राहत नाही. मग ज्याच्या त्याच्या साड्या आहे ना गुरुवारच्याच दिवशी पिको करून काढून दिले, सिल्क साड्या की टेन्शन नसतं. कारण जर साड्या ठेवल्या आणि पिको नाही केल्या तर प्रत्येक साडीला परत चिठ्ठी लावा, स्टॅपलर करा, असं खूप काम वाढतं. मग त्यामुळे मग ते 10-15 मिनटं 20 मिनटं काय वेळ लागेल तो त्या वेळात तेवढ्या साड्या पिको करून द्यायच्या, म्हणजे आपल्यांना टेन्शन नसतं. आणि बाकीचे ब्लाऊज शिवायचे असताना ज्या साड्यांवरचे त्या साड्या मग राहतातच, मग कारण त्यांचे ब्लाऊज राहता मग त्या पटकन लक्षात येतात. पण ह्या ज्या काही बिना ब्लाऊजच्या साड्या असतात ना, मग त्या पटकन लगेच पिको करून देते मी. तर पिकोमध्येच भरपूर वेळ जातो. तर माझी पिकोची मशीन आहे ना फुल सेटलची आणि तिला पण मोटर लावलेली आहे, साधीच आहे, ते मोठी मशीन नाही आहे माझी. पण मग मला घ्यायची मोठी मशीन, कारण ह्या मशीनवर आहे ना खूप साऱ्या साड्या राहत्या पिकोला, फॉलला खूप गर्दी राहते उन्हाळ्यामध्ये आणि आता स्लॅक सीझनला तर भरपूरच आहे, खूप आवाज येतो. आणि तो आवाज आहे ना आता असं नको वाटतं, कारण मला ह्या मोठ्या मशीनची सवय झाली आहे ना, पिकोच्या मशीनचा जरा जास्तच आवाज येतो आहे. आणि 2-3 वेळेस आहे ना सर्व्हिसिंग करून आणली तिची, पार्ट पण काही असा आवाज यायचा बदलले, पण तरी पण आवाज येतोच आहे. तर मग आता असं मोठी मशीन घ्यायचं चाललं आहे, तर बघू घ्यायचं आहे. मोठी मशीन घेतली की मग तिचा आवाज पण कमी येतो आणि जरा मस्त सवय पण होऊन जाते आपल्याला त्या मशीनची ना. तर आज आहे ना दिवसभरात आहे ना भरपूर कस्टमर ये जा ये जा करत होतं, पण ब्लाऊज काही जास्त काही गेलेले नाही आहे, थोडेफारच ब्लाऊज गेलेले माझे, बरेचसे ब्लाऊज अजून तसेच आहे. स्लॅक सीझनला हाच प्रॉब्लेम होतो का ब्लाऊज सांभाळावं लागता आणि भरपूर काही असं बारीक पण दुसरं पण मटेरियल असतं ना, मग ते पण जातं गुरुवारच्या दिवशी. तर तुम्हाला माझी जी मोठी मशीन आहे ना ती ज्युस्ती कंपनीची आहे, एकदम छान आणि एकदम सुपर क्वालिटीची आहे, एकदम मस्त शिलाई पण एकदम छान होती आणि आवाज पण येत नाही आणि खूप फास्ट चालते, ब्लाऊज शिवायला कंटाळा येत नाही आणि एकदम व्यवस्थित वाटते. ज्यांना ज्या मशीनची जर सवय असेल किंवा घ्यायची असेल तर त्यांनी नक्की ती मशीन घ्या. त्यामध्ये 18,000पासून स्टार्ट होते, 18,000 22,000 आणि 30,000 अशा 2-3 प्राईजमध्ये असतात. त्याच्यामध्ये काहीतरी मोटरीची गॅरंटी वगैरे असते वाटतं जास्त ना, म्हणून तिची प्राईज जास्त असते. तर तुम्हाला जी आवडेल ती घ्या, तुमच्या बजेटमध्ये जी बसेल ती घ्या. ती पण मशीन एकदम छान असते. आणि तुमचं जर थोडं काम असेल तर तुम्हाला साधी पण मशीन चालेल, पण जास्त काम जर असेल तर ही मोठीच मशीन घ्या, कारण मोठ्या मशीनवर काम करायला आहे ना एकदम मस्त वाटतं आणि फ्रेश होतं आणि जे दिवसभरात आहे ना कंटाळा पण येत नाही, खूप मस्त वाटतं. तर दीदी दुकानात आली तर दीदी विचारत होती का फुलपाखरू होते चिमणीचं पिल्लू कुठं गेलं. तर मी तिला सांगितलं की इथं काउंटरवर होतं, काउंटरवरून ते वरती ब्लाऊजच्या दोरीवर बसलेलं आहे. तर तिला इतकं ती सारखी दिवस <laughs> दुकानात जसं ते पाखरू आलं ना, चिमणीचं पिल्लू आलं, तसे तिचे 2-3 चक्कर दुकानामध्ये झाले. आमचं एवढंच आहे की घर आणि दुकान एकदम जवळ, म्हणजे घर पुढे दुकान पुढे आणि घर पाठीमागे असल्यामुळे ना म्हणजे घरात जरी बसलं तरी दुकानामध्ये लक्ष असतं आणि दुकानात बसलं तरी घरी लक्ष असतं, असं असतं. मग त्यामुळे तो एक मोठा मस्त काही टेन्शन नसतं, कारण घरात इतक्यात पटकन ये जा पण होती आणि काम पण पटकन होतं, पटकन घरी ये जा करताय पण येते. आणि दीदीचे तर 2 दिवसभरात घरी जर असली तर 2-3 चक्कर होता, कॉलेजला गेली तर मग थोडंफार कमी येणं होतं. आता ती स्वयंपाक करून आली आहे घरून, तर मला विचारती तुला किती वेळ लागेल. तर मी फक्त साड्या आता घरीच निघायचं होतं, पण हे कस्टमर आले त्यांच्या साड्या वगैरे पिको करून देते मी. तर त्यांचं आहे ना साड्या बरेच म्हणजे त्यांनी आत्ताच घेतल्या वाटतं इथून साड्या, आणि त्या म्हणे लगेच करून देता का ताई, तर म्हटलं देते करून. म्हटलं मग काय बसले मशीनवर, खूप कंटाळा आला होता, उठले, पण मग आता काय साड्या पिको करून द्या म्हटल्यावर म्हटलं चला देते करून आता. आणि त्यानंतर हे बघा आता आहे ना बरेचसे ब्लाउजांची ना आता स्टॉक जवळजवळ म्हणजे भरपूर झाला आहे स्टॉक. रक्षाबंधन आलं आहे तर रक्षाबंधनला काही आपले काही जास्त ब्लाऊज नाही जात, कारण रक्षाबंधन म्हटलं का आपल्या सगळ्यांचंच म्हणजे खूप अडचणीचेच दिवस असतात हे, त्यामुळे काही कोणी एवढं ब्लाऊज घ्यायला पण नाही येत. शिवून ठेवायचे आणि शिवल्यानंतर मग राहू द्यायचे आणि जेव्हा ज्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येतील ते ब्लाऊज घ्यायला, असं असतं. तर आहे ना ह्या मशीनमध्ये आहे ना भरपूर प्रकारच्या मशीन असतात पिकोच्या पण, हाफ सेटलमध्ये पण येते आणि फुल सेटलमध्ये पण येते. पण मग फुल सेटलची मशीन आहे ना एकदम मस्त असते. प्रत्येक मशीनला आहे ना लॉक करायची सिस्टीम असते, तर लॉक पण होते ही मशीन. आपण ज्यावेळेस टीप मारतो ना तर तिथं शेवटला आपण लॉक पण करता येते आपली टीप. म्हणजे कसं असतं पिको आपली शिलाई काही जरी केलं तरी ते उसवत नाही आणि एकदम पॅक बसते. मी सहसा म्हणजे जास्त पिकोला जो नायलॉन दोरा असतो ना तो नाही वापरत, का आपला जो कॉटनचा दोरा असतो ना तोच वापरते. आणि सिल्क साड्यांना काय मॅचिंग असलाच पाहिजे असं काही नाही, सिल्क साड्यांना कुठलाही दोरा वापरला तरी चालतो. फक्त ज्या पिकोच्या साड्या असतात, फॉलच्या साड्या असतात त्यांनाच मॅचिंग दोरा लावते.
तर हे बघा, आता या दिदीन त्यांच्या साड्या झाल्या आहे, पिको करून झाल्या आहे त्यांच्यावाल्या. भरपूर 5-6 साड्या होत्या त्यांच्या. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तो.